तुमचं सर्वांचं नवीन ब्लॉगमध्ये शर शर स्वागत आहे. तर आजचा तुम्ही थंबनेल बघून तुम्हाला टॉपिक समजला असेल की सेकंड हँड कार कशा घेतल्या पाहिजे, यूज कार बारे का न्यू कार बारे, किंवा जी एस टी आल्यानंतर, जी एस टी कमी झाल्यानंतर किती तुम्हाला फायदा झाला असेल, किंवा सेकंड हँड गाडीमध्ये किती बेनिफिट आहे किंवा लॉस आहे, किंवा त्याच्यापेक्षा घेतली पाहिजे किंवा नाही घेतली पाहिजे, तर नवी कार घेतली पाहिजे, जुनी सेकंड हँड घेतली पाहिजे. जर तुम्हाला जर आत्ता जो जी एस टी पॅनल जो कमी होईल आहे गाड्यांच्या ह्याच्यामध्ये, त्याच्या हिशोबाने तरी आपण ह्याच्या त्यांचं जे बजेट आहे, समजा पहिले त्या एक लाख वीस तीस हजाराला भेटायच्या त्या नवीन गाड्या, त्या आता साधारणतः त्यांचं बजेट कमी होऊन वीस तीस हजार रुपये त्याच्यामध्ये कमी झालेले प्रत्येक गाडीमध्ये, किंवा एक लाख वीस हजारची गाडी असेल ती एक लाख दहा हजारला किंवा एक लाख सात हजारला भेटत आहे आता. तर असं करून जर सेकंड गाड्यांमध्ये आपण फीचर्स वगैरे किंवा मॉडिफाय गाडी असली त्याच्यामध्ये फीचर्स लावून जर तुम्हाला ती गाडी परवडत असेल, किंवा गाडी तुमची वीस तीस लाखाच्या वरची गाडी असेल किंवा तिच्यापेक्षा महाग असेल, तर तुम्ही सेकंड हँड जास्त करून फोर व्हीलरमध्ये रिफर करू शकता. जर मोटरसायकलचा विचार करत असाल की मोटरसायकल घेतली पाहिजे, पण मोटरसायकल सेकंड हँड न घेता मोटरसायकल किंवा डाऊन पेमेंटवरती सुद्धा नवी गाडी येते, तर ती गाडी घेतलेली तुम्ही कधीही चांगलं, तर ते गाडी घेतल्यानंतर सुद्धा तुम्हाला फायदा होईल. पण मोटरसायकलमध्ये तुम्ही जास्त करून फ फर्स्ट शोरूम कारच जास्त करून रिफर करा. तर जर मोटर कार्स असेल तर कार्समध्ये तुम्ही त्याच्यामध्ये विचार करून किंवा सेकंड हँड कॉल कार आहे, तिचं इयर कमी आहे, पासिंग आहे, डॉक्युमेंट क्लिअर आहे, जर तुमच्या नावावर रजिस्टर आहे, तुमच्या झोनची जर गाडी असेल किंवा सतरा असेल किंवा अठरा असेल किंवा एकोणपन्नास असेल किंवा कोणत्याही क्षेत्रातली गाडी असेल, त्या गाडीचे जर तुमचे डॉक्युमेंट क्लिअर आहे, फर्स्ट ओनर आहे, खूप कमी किलोमीटर चालली, डॉक्युमेंट शोरूम क्लिअर आहे, तर ती गाडी तुम्ही रिफर केली पाहिजे. तर तशी गाडी रिफर केली तुमच्यासाठी क भरपूर योग्य आणि चांगली तुम्हाला लाईफ टाईम चालणारी गाडी पाहिजे. कमीत कमी सात आठ वर्षाची जुनी गाडी किंवा दोन एक वर्षाची, तर आता दोन हजार सव्वीस चालू आहे, तर तेवीसची किंवा चोवीसची गाडी सेकंड हँडमध्ये असेल आणि तिचं कमी यूज होत असेल तर ती गाडी तुम्ही रिफर केली पाहिजे. असं की नाही दोन हजार तेराची गाडी पाहिजे सव्वीसमध्ये, ती गाडी चालत नाही. पुढं तिचे पेपर जर क्लिअर करण्याचा प्रॉब्लेम येतो, डॉक्युमेंट त्याच्यामध्ये त्या खर्चामध्ये जेवढा खर्च होतो त्या गाडीला तुमच्या नावावर रजिस्टर करायला, तुमच्या त्याच्यामध्ये न्यायला, तर ती गाडी खूप कॉस्टली जाते. मग त्याच्यात त्याच बजेटमध्ये, त्याच डाऊन पेमेंटमध्ये, त्याच तेवढ्या पैशाने डाऊन पेमेंट करून नवीन गाडी येते. तर त्याच्यामध्ये तुम्ही कमी इयरची आणि डॉक्युमेंट क्लिअर असलेली गाडी घेतली पाहिजे. तर माझं नाव hemant आहे आणि तुम्हाला आजचा हा ब्लॉग इन्फॉर्मेशन व्हिडिओ होता, त्याच्यामध्ये तुमच्यासाठी क्लिअर केली कोणती गाडी घेतली पाहिजे. जर तुम्ही मोटरसायकल घेत असाल तर डायरेक्ट शोरूमच घ्या, आणि कार असेल तर सेकंड हँड कार कशी घ्यायची हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये क्लिअर केलेलं आहे. तर thank you आणि ठेवा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं सर्वांचे मनापासून आभार. तुम्हाला भेटतो नेक्स्ट ब्लॉगमध्ये.